नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. या माऊलीच्या वारी मार्गावरलं आज चौदावं पुष्प माऊलीच्या कृपेनं मी अभंग रूपामध्ये गुंफत आहे. याचा मला अत्यंत आनंद होत आहे आणि या माझ्या व्हिडिओलासुद्धा असंख्य श्रोत्यांनी लाईक केलेलं आहे, शेअर केलेलं आहे आणि सर्वांनी ही अभंगवाणी माझी ऐकलेली आहे. आणि दैनिक दिव्य लोकप्रभानंही प्रसारित केल्यामुळं, प्रकाशित केल्यामुळं अनेक वाचकांनीसुद्धा याला खूप सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे आणि अभिप्रायसुद्धा तसे सर्वांचे आलेले आहेत की सगळे अभंग उत्कृष्ट झालेले आहेत. आणि म्हणूनच आजचं हे चौदावं पुष्प गुंफत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. आज वारी वेळापूर या गावावरून निघाल्यानंतर, म्हणजे कालचा मुक्काम वेळापूरचा होता आणि वेळापूरचा इतिहास मी सांगण्याचा प्रयत्न केला होता. आज वेळापूरहून भंडी शेगाव नावाचं जे गाव आहे या गावामध्ये पालखी या गावामध्ये मुक्कामाला असते. परंतु वाटेनं जा जात असताना वेळापूर शिवारामध्ये माऊलीच्या पालखीचं एक गोल रिंगण पार पडतं. त्याच्यानंतर छोटे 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 गावं वाटेनं लागतात. त्याच्यामध्ये खुडूस नावाचं गाव आहे, कारुंडे नावाचं गाव आहे, पिराची कुरोली म्हणून गाव आहे. हे गावं माऊलीच्या पालखी मार्गावर लागतात. हे गावं माऊलीच्या पालखीचं स्वागत करतात आणि माल माऊलीची पाऊली म माऊलीची पालखी पुढे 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 पाऊली खेळत जाते. हा अत्यंत आनंदाचा सोहळा. आणि त्याच्यानंतर दसूर फाटा या ठिकाणी माऊलीची आणि त्यांच्या धाकट्या भावाची, धाकट्या लाडक्या भावाची भेट होते. हा अत्यंत हृदयस्पर्शी असा सोहळा वारकरी याची दोही याची देही याची डोळा पाहतात. अत्यंत सद्गदित अंतःकरणानं हा सोहळा प्रतिवर्षी पाहिला जातो. ज्ञानेश्वराचं चरित्र जर आपण पाहिलं तर अत्यंत निरागस आणि निष्पाप वयामध्ये त्यांना जवळच्याच लोकांनी, आप्त लोकांनी, प्रस्थापितांनी अत्यंत छळलं, अत्यंत छळलं की ज्याच्यामध्ये त्या वयामध्ये त्या वयामध्ये निरागसपणा असताना, बालपण असताना आई वडिलाचं छत्र हरवल्यामुळं संन्यासाची पोरं म्हणून वाळीत टाकलं आणि अतोनात छळ माऊलीचा आणि त्यांच्या तीन भावंडाचा केला. त्याच्यात फक्त निवृत्ती थोडे कळते होते, ज्ञानेश्वर थोडे कळते होते आणि बाकीचे दोन शेंडेफळ मुक्ताबाई आणि सोपाना अत्यंत लहान होते. परंतु अशाही परिस्थितीमध्ये या बहिष्कृत अवस्थेत सुद्धा स्थितप्रज्ञ राहून या चारही भावंडानं या समाज व्यवस्थेला प्रहार केला, समाज व्यवस्थेला भेदून त्यांचं स्थान निर्माण केलं आणि म्हणूनच ती जगाची माऊली झाली.
हे सांगण्याला आपला ऊर अभिमानानं भरून येतो, आपला कंठ स्वाभिमानानं दाटून येतो की त्या माऊलीच्या भूमीमध्ये आपला जन्म झाला, त्या माऊलीच्या वारीमध्ये चालायचा योग आपल्याला येतोय, याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणतं. तर हे आजचं भेंडी शेगावचं आणि बंधुभेटीचं दसूर फाट्यावरचं वर्णन मी माझ्या अभंगवाणीमधून आज करणार आहे. विनंती आहे सर्वांना की मी माझ्या बुद्धीप्रमाणे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा हा बंधुभेटीचा प्रसंग आपण ऐकूया. निघते पालखी वेळापूरहून, निघते पालखी वेळापूरहून आजच्या दिवशी वारीचे अजून तीन दिवस, अजून तीन दिवस, आजपासून तीन दिवस वारी. आज तीन तारीख आहे, तीन चार आणि पाच, पाच तारखेला माऊलीची पालखी पंढरपुरात पोहोचते आणि सहाला आषाढी एकादशी आहे, देवशयनी एकादशी. तर त्या त्याच्या आदल्या दिवशी पालखी पंढरपूरला पोहोचते. आणि म्हणून निघते पालखी वेळापूरहून वारीचे अजून तीन दिवस, खुडूस कारुंडे पिराची कुरोली गावे इवलाली वाटेमध्ये. एवढे छोटे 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 गावं वाटेतून जात असताना लागतात. सारी गावे येती पालखी मार्गात, सारी गावे येती पालखी मार्गात, करा या स्वागत माऊलीचे. सगळेच गावं अत्यानंदानं माऊलीला सामोरे येतात, स्वागताला सामोरे येतात आणि सगळेजण माऊलीचं स्वागत करतात. पालखी मार्गात दसुराचा फाटा, इथे दोन वाटा फुटतात. पालखी मार्गामध्ये दोन वाटा, दोन मार्ग एक एका ठिकाणी एक झालेले आहेत. आणि तिथं काय होतं, इथे गाठ पडे सोपान देवाची, भावास भावाची ओढ लागे. आणि प्रतिवर्षीप्रमाणे या जागेवर सोपान देवाच्या पालखीचं आणि ज्ञानदेवाच्या पालखीचं एकाच वेळेस आगमन होतं, एकाच वेळेस भेट होते आणि रथ एकमेकाला भिडतात. बंधू माऊलीचा लाडका सोपान, बंधू माऊलीचा लाडका सोपान, सासवडहून येई येथे. सोपान देवाची समाधी सासवडला आहे आणि त्यांची दिंडी सासवडवरून निघते, परंतु बंधुभेट मात्र दसूर फाट्याला होते. पंढरपूरच्या अगदी काही अंतरावर ही बंधुभेट अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारची ही भेट दोन भावंडाची होते आणि आठवणी जाग्या होतात सगळ्या बालपणीच्या. ज्ञानदेवाचं चरित्र संपूर्ण वारकऱ्यांच्या डोळ्यासमोरून तरळल्या जातं, डोळ्यासमोरून पुढं सरकू लागतं. प्रत्येक वारकरी सातशे वर्षापूर्वीच्या भूतकाळामध्ये हरवून जातो. पालखीची भेट होताच समोर डोळा दाटे पूर असवांचा. आपोआप आपोआप डोळ्याला धारा लागतात. तो प्रसंग पाहिल्यानंतर प्रत्येक वारकरी अत्यंत दाटल्या कंठानं हा सोहळा बंधुभेटीचा, जसं रामचंद्राची आणि भरताची भेट झालेली असते अगदी तशीच भेट माऊलीची आणि सोपानदेवाची होते. पालखीची भेट होताच समोर डोळा दाटे पूर असवांचा, बालपणीच्या त्या गोड आठवणी येतात दाटून माऊलीशी. काय काय एक प्रसंग आहे काय तो. त्यांचं जे अल्प आयुष्य होतं त्या अल्प आयुष्यामध्ये असंख्य आठवणी मुक्ताईच्या, सोपानाच्या, निवृत्तीदादाच्या, ज्ञानदेवाच्या एक म्हणून आठवण आहे का? आणि या संपूर्ण आठवणी माऊलीच्या हृदयात दाटून येतात. बालपणीचे त्या गोड आठवणी येतात दाटून माऊलीची, छळिले लोकांनी कोवळ्या वयात, काय होता यात दोष त्यांचा सांगा. काय दोष होता? संन्यासाची लेकरं म्हणून ज्यावेळेस त्यांना छळलं, पैठणला शुद्धीपत्र आणायला पायी पाठवलं त्या लेकरांना, अनवाणी पायानं ती लेकरं शुद्धीपत्र घेऊन आले, परंतु तरीही त्यांचा छळ थांबला नाही. समाधीपर्यंत आपल्याच समाजाने आपल्याच लेकरांना वाळीत टाकलं. काय प्रसंग असो असेल तो, काय दिवस असतील ते, आणि ते दिवस वारकऱ्यांना आठवतात, माऊलीला आठवतात. आणि ही बंधुभेट कडकडून होते. लहान वयात मोठेपण आले, माय बाप झाले सोपानांचे. आणि ज्यावेळेस लहान वयामध्ये एखादा आघात होतो माणसावर, त्यावेळेस आपोआपच त्याला मोठेपण येतं, त्याला सांगावं लागत नाही. जिम्मेदारीला तो आव्हान देतो, तो जिम्मेदारी पेलतो, घरातला तो कर्ता बनतो. कारण वेळ त्याला तशी बनवते, परिस्थिती त्याला तशी बनवते. आणि माऊलीचंही नेमकं तेच झालं. आघात झाला, आई वडिलांची अत्यंत कोवळ्या वयामध्ये ताटातूट झाली, आत्महत्या झाली. आणि त्यावेळेस माऊलीच्या अंगावर सगळा हा घराचा संसार पडला, लेकरांची जिम्मेदारी पडली आणि स्वतः मायबाप माऊली सोपानाचे आणि मुक्ताईचे झाले. निवृत्तीनाथ वैराग्य होतं निवृत्तीनाथाला, निवृत्तीनाथ विरक्त होते, परंतु माऊली या दोन लेकरांच्या प्रेमामध्ये गुरफटले. रडायची जेव्हा मुक्ता चिमुकली, हृदयी माऊली धरीतसे. त्या लहानग्या मुक्ताईनं ज्यावेळेस टाहो फोडावा आईच्या नावानं, वडिलाच्या नावानं, आठवणीत तिला दाटून याव्यात, वेणी घालताना, स्नान करताना, कपडे बदलताना, अशा वेळेस माऊलीनं तिचं आईबाप व्हावं आणि मुक्ताईचे लाड पुरवावेत, सोपानाचे लाड पुरवावेत असा तो प्रसंग. आणि तो प्रसंग प्रत्येक वारकऱ्याला ते चरित्र आपल्या हृदयामध्ये तो वारकरी आठवतो आणि ही बंधुभेट पार पडते. माय बापाविना लेक ऋते गोड, पुरविले कोड माऊलीने. ज्या लेकराला दुःख काय असतं हे कळतच नाही, त्या लेकराची समजूत कशी काढणार, कसं समजावं त्या लेकराला? मोठं कठीण काम असतं की ज्याला सुख काय आणि दुःख काय हेच कळत नाही, तर मग त्याची समजूत कशी काढायची? आणि ते अत्यंत अवघड काम माऊलीनं पार पाडलं आणि सोपानाचे लाड बाप होऊन माय होऊन त्यांनी केले. मुक्ताईच्यासाठी केला देह भांडे, शिजविले मांडे पाठीवरी. काय सांगावं, ज्यावेळेस मुक्ताईला मांडे शिजवण्यासाठी शेजारणीनं तवा दिला नाही, पातेलं दिलं नाही, भांडं दिलं नाही, त्यावेळेस माऊलीनं आपल्या पाठीवर ते मांडे शिजवले. आत्माग्नी चेतवला, दिव्याग्नी चेतवला, ज्ञानाग्नी चेतवला आणि मोठ्या आनंदानं त्यावेळेस ते मांडे भाजल्यानंतर जे हास्य होतं त्या मुक्ताईचं, तो आनंद जगात कुठंच सापडून शोधून मिळत नाही. एवढा तो आनंद होता तिच्या चेहऱ्यावरचा की मी आज माझ्या हातानं ज्ञाना ज्ञानादादाला हे मांडे शिजवून खाऊ घालणार आहे. असा चमत्कार माऊलीनं त्या वयामध्ये केला. मुक्ताईच्यासाठी केला देह भांडे, शिजविले मांडे पाठीवरी, निर्व्याज प्रेमाचा उचंबळे सिंधू, घेती दोन बंधू गळा भेट. आणि अशा प्रकारचा निर्व्याज निष्काम प्रेमाचा सिंधू म्हणजे सागर उचंबळून येतो, मोठाल्या लाटा फुटतात आणि दोन्हीही भावांच्या पादुका एकमेकाला भिडल्या जातात त्या दसूर फाट्यावर. असा हा बंधू बंधुभेटीचा अनुपम्य अशा प्रकारचा सोहळा आज या वारीमध्ये पार पडतो. खरे बंधुप्रेम असावे हो कसे, वारी सांगतसे आज तुम्हा. आणि म्हणून मी मागच्या काही पुष्प गुंफत असताना मागच्या काही अभंगवाणीमधून मी सांगितलं होतं की वारी काय काय सांगते माणसाला, आरोग्यापासून ते मोक्षापर्यंत वारी काय काय शिकवते हे मी सांगितलं होतं. तीच ओळ आजही सांगितली मी की बंधुप्रेम कसं असावं हे सुद्धा वारी आपल्याला शिकवते आणि म्हणून वारीमध्ये जायचंय.
दसूर फाट्याशी होते बंधू भेट, सोहळा हा थेट वारीमध्ये. दोन्ही भाऊ जेव्हा मारतात मिठी, वारकरी कंठी सद्गदीत. कल्पना कल्पनेतला तो सोहळा असतो. ज्यावेळेस दोन्ही भावांची कडकडून भेट होते, रथ एकमेकाला भिडतात, त्यावेळेस आपोआप घळघळ घळघळ अश्रू वारकऱ्यांच्या डोळ्यातून वाहू लागतात. इथे नेत्रातून ओघळती मोती, इथे नेत्रातून ओघळती मोती, वारकरी होती भावनिक. आणि मग कुठल्या कुठं ते श्रम चालण्याचे पळून जातात आणि तो सोहळा भरल्या डोळ्यानं, धुसर डोळ्यानं, अश्रुयुक्त डोळ्यानं वारकरी पाहत राहतात, पाहत राहतात. शब्दात कसा हा वर्णावा प्रसंग, दाटती अष्टांग भाव तेथे. काय सांगावं, माऊली म्हणतात की हा हा वर्ण हा सोहळा मी शब्दात कसा वर्णन करू? माऊलीनंच माझ्याकडून हा वधवून घेतला सोहळा, तर तो शब्दात वर्णन करण्यासारखा नाही. एवढे अष्टांग भाव त्या ठिकाणी वारकऱ्यांचे दाटून येतात. मात्र वारकरी सुद्धा तो तनानं मनानं वारकरी असला पाहिजे, ढोंगी नसावा. याचा भाग मी नक्की तुम्हाला उद्या सांगेल, योग आला तर, की दिंडीमध्ये काय यावं, वारकरी कसा असावा, महाराज कसा असावा, याच्याबद्दल पुन्हा एकदा मी बोलणार आहे, भाष्य करणार आहे. क्षण एक सारे स्तब्ध होती टाळ, सर्वा भूतकाळ आठवतो. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकाराम असा गजर करत करत टाळाचा निनाद जो चालू असतो तो बंधू भेटीच्या वेळेस क्षणभर टाळ थांबतात, शांत वातावरण होते आणि तो सोहळा अगदी अत्यंत स्तब्ध होऊन मूर्तीसारखं टक लावून तो सोहळा सगळे वारकरी पाहतात. म्हणून एक क्षण टाळाचा, मृदंगाचा, विण्याचा नाद त्या ठिकाणी थांबल्या जातो. निघतात बंधू घेऊन निरोप, पुन्हा नामजप चालू होतो. आणि मग आज संध्याकाळच्या वेळेला भंडी शेगाव या ठिकाणी मुक्कामाशी माऊलीची वारी एका वाटानं आणि सोपान देवाची वारी एका वाटानं निघते पुन्हा नेहमीच्या रस्त्याप्रमाणे. परंतु तेवढा क्षणभराचा सोहळा स्वर्गसुख देऊन जातो. आजचा हा प्रसंग डोळ्यात साठवून वारकरी पंढरपूरसाठी निघतात आणि माहेर अत्यंत टप्प्यात आलेलं असतं. आजचा मुक्काम भेंडी शेगावला झाला की नंतरचा मुक्काम वाखरी आणि पंढरपूर टप्प्यामध्ये माहेर आलेला आहे. उद्या वाखरीशी घेता पालखीस, दिसेल कळस राऊळाचा. आणि याचसाठी केला होता अट्टहास, शेवटीचा दिवस गोड व्हावा.
ज्याच्यासाठी मी महिनाभर वारीमध्ये चाललो, पंधरा दिवस वारीमध्ये चाललो, तो कळस लांबून दिसतो आणि समाधान होतं प्रत्येक वारकऱ्याचं. पंढरपूरचं ती भूमी दिसल्यानंतर, तो कळस दिसल्यानंतर आणि वारकरी धावायला लागतात. या सोहळ्याचं वर्णन उद्याच्या अभंगवाणीमध्ये आपण ऐकूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.